आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. राहुल गांधीची भारत जोडो न्याय यात्रा आज धुळे जिल्ह्यात दाखल झाली आहे. दोंडाईचा येथे राहुल गांधींची भव्य रॅली आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर ते धुळे शहरात दाखल झाले. धुळे शहरात महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यातून त्यांनी मोदी सरकारवर निशाणा साधला. तसेच महिलांसाठी त्यांनी पाच मोठ्या घोषणा केल्या आहेत. मोदींनी धूमधडाक्यात महिला आरक्षण दिलं, फटाके फोडले, नाचले आणि सांगितलं गेलं की सर्वे पूर्ण झाल्यावर तुम्हाला आरक्षण देण्यात येणार असं म्हणण्यात आलं होतं. काँग्रेसचं सरकार आल्यावर लगेच आरक्षण देणार, कोणत्याही सर्वेक्षणाची गरज नाही. सगळ्या गरीब महिलांना सरळ बँक अकाउंटमध्ये एक लाख रुपये देणार. सरकारी नोकरीमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण देणार. आशा अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या महिलांना केंद्र सरकारची भागीदारी दुप्पट करणार. सावित्रीबाई फुले यांच्या नावानं नोकरी करणाऱ्या महिलांसाठी हॉस्टेल उघडणार. प्रत्येक जिल्ह्यात हे हॉस्टेल उघडण्यात येणार असल्याचं राहुल गांधी यांनी सांगितलंय.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.